भोर इंदापूर पुरंदर नंतर भाजपला जुन्नरमध्ये आता यश येणार का? सत्यशील शेरकरांना गळाला लावण्यासाठी केली आहे मोर्चे बांधणी. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. महायुतीचे राज्याचे जलसंपदा मंत्री भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी जुन्नरमधून गेल्या वेळीची विधानसभा लढलेले महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीचे पराभूत उमेदवार सत्यशील शेरकर यांची त्यांच्या शिरोली बुद्रुक तालुका जुन्नर येथील निवासस्थानी जाऊन नुकतीच भेटच घेतली नाही तर तेथे जेवण केल्यानंतर त्यांच्याशी बंद दाराआड चर्चाही केली. ती राजकीय घडामोडींवरही झाल्याचे शेरकर यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटल्याने ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा लगेच रंगली. मात्र ही सदिच्छा भेट होती असा खुलासा करण्यास जाहीर ठाम भूमिका न घेणारे शेरकर विसरले नाहीत. शेतकरी बांधवांचा पाणी प्रश्न, कुकडी प्रकल्प, सामाजिक राजकीय घडामोडी व साखर कारखानदारी संदर्भात चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले. मात्र भाजपाचा दिग्गज नेता शेरकरांच्या भेटीला गेल्याने भोर इंदापूर पुरंदर नंतर भाजपला जुन्नरमध्ये आता यश येणार का अशी चर्चा झाली. तिरंगी लढतीच्या मतविभागणीचा फायदा एकाला व फटका दोघांना जुन्नरला बसतो असे गेल्या काही विधानसभा निवडणुकीतील चित्र आहे. गतवेळी दोन हजार चोवीसला तर तेथे चौरंगी लढत झाली, त्यात अवघ्या सात हजार मतांनी शेरकरांचा पराभव झाला. महायुतीतील शिवसेनेचे बंडखोर अपक्ष शरददादा सोनवणे विजयी झाले. त्यावेळीही आपण काँग्रेसकडून लढणार असे शेवटपर्यंत सांगणाऱ्या शेरकरांनी शेवटी शरद पवार राष्ट्रवादीत जाऊन ही निवडणूक लढवली होती. आताही कालच्या विखे भेटीनंतर ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा सुरू झाल्यावर त्यांनी त्याचा नकार इन्कार केला. विखे कुटुंबाशी दोन पिढ्यांपासून संबंध असल्याचे सांगत ते सहकुटुंब भीमाशंकरहून येताना आपल्याकडे थांबले होते असा खुलासा त्यांनी आपल्या आवाजशी बोलताना केला. दुसरीकडे विखे शेरकर भेटीची वेगळीच चर्चा झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच नाही तर दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीची मोर्चे बांधणी भाजपने आताच सुरू केली आहे. स्थानिकच्या निवडणुकीत कमळ फुलवण्यासाठी व त्यातून नंतर पुढील विधानसभेला राज्यात स्वबळावर सत्तेत येण्याकरिता त्यांनी दमदार पावले टाकणे सुरू केलंय. पवारांचा पुणे जिल्हा त्यांनी त्यासाठी प्राधान्याने टार्गेट केलाय. त्यासाठी मोठ्या संख्येने ते ताकदवार विरोधी नेत्यांना पक्षात घेत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी आता आपला मोर्चा पुणे जिल्ह्यात भोर इंदापूर पुरंदरच्या यशस्वी मिशन नंतर उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याकडे वळवल्याचे ऐकायला मिळाले. तेथे शेरकर यांनाच गळाला लावण्याचे प्रयत्न त्यांनी सुरू केल्याची चर्चा विखे आणि त्यांच्या भेटीतून झाली, कारण यावेळी शेरकरांचे समर्थकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान गत विधानसभेला काँग्रेसकडूनच लढणार असे सांगणारे शेरकर हे शरद पवार गटाकडून लढले, तसेच भाजपमध्ये प्रवेश करणार नाही असा आविर्भाव ते आणत असले तरी आपल्या स्वभावानुसार राजकीय भवितव्यासाठी ते शेवटच्या क्षणी कमळ हाती घेऊ शकतात अशी कुजबूज ऐकू आली. पुरंदरचे जगताप, भोरचे थोपटे अशा असंख्य काँग्रेस घराण्यातील माजी आमदारांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने काँग्रेसच्या घराण्यातील शेरकरही त्यांचा गित्ता गिरवतील असे तुम्हाला वाटते का? त्यातून जुन्नरसह उत्तर पुणे जिल्ह्याच्या राजकारणात काय काय बदल होऊ शकतो याविषयीच्या तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.